नमस्कार, मयुरीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ही रानातली भाजी म्हणजेच खवला किंवा हिला कवला असं म्हटलात, नालंची असं सुद्धा म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. ही जी कवल्याची भाजी आहे, खवल्याची भाजी जी काही आहे ती घरी आणल्याच्या नंतर तिची जी पानं आहेत ती काढून घ्यायची, देठं जी असतात ती घ्यायची नाहीत. आणि त्यामध्ये मिक्स करण्यासाठी मुलेंडी, थरमरं ह्या भाज्या ज्या असतात ज्या रानातच मिळतात त्यासुद्धा घ्यायच्या आणि साफ करून छान अशा बारीक चिरून घ्यायच्या. आता इथे भाजी चिरून सर्व एकत्र करून ही भाजी विळीवरती बारीक अशी चिरून घ्यायची. ह्या रानातल्या भाज्या आहेत, पावसाळ्यामध्ये उपलब्ध होतात, चवसुद्धा खूप सुंदर असते. आणि विशेष म्हणजे ही भाजी जी आहे ती छान अशी ह्याची चव ही खेकडे घातल्याच्या नंतर येते. तर ह्या खेकड्यासुद्धा आम्ही भाजी आणायला गेलो होतो रानात, तेव्हाच ह्या खेकड्यासुद्धा आम्हाला मिळाल्या होत्या. तर ह्या खेकड्या आणल्या. ही भाजी बनवण्यासाठी काय करायचं, कढईमध्ये तेल घालायचं, तेलामध्ये तीन ते चार मिरच्या मी उभ्या चिरून घातल्यात. थोड्याशा परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये भेंड्या घातल्या मी चिरून, दोन भेंडे मी इथे बारीक बारीक चिरून घातलेले आहेत. ह्यामध्ये तुम्ही दोडकासुद्धा घालू शकता, माझ्याकडे नव्हता म्हणून मी घातला नाही, त्याने अजून सुंदर चव येते. दोडका भेंडा घालून ही भाजी करतात. आता मी ह्याच्यामध्ये खेकड्या ज्या आहेत त्याच्या ज्या नांगी आहेत त्या सर्व तोडून घेतलेल्या होत्या मी आणि स्वच्छ धुवून घेतलेले होते खेकडे, ते ह्यामध्ये घालते आणि आता एकदा मिक्स करणार आहे तेलावर आणि त्यानंतर ह्यामध्ये पाणी घालणार आहे, म्हणजे खेकड्याच्या आतला जो रस्सा आहे सर्व फ्लेवर तो छान पाण्याला येईल आणि खेकड्यासुद्धा शिजायला मदत होईल. ही भाजी पूर्वीच्या काळी जेव्हा शेतीची कामं करत असताना रानात केली जायची आणि ह्याची चव तेव्हा इतकी भन्नाट लागायची, कारण रानात केलेल्या भाज्यांची चव तर अप्रतिम असते, त्याला कशाचीच अशी तोड येत नाही, इतकी सुंदर भाज्या रानात बनल्या जायच्या. तर ही भाजी व्हेज पण करू शकतो आपण, म्हणजेच खेकड्या इथे स्किप करून सुद्धा ही भाजी बनवू शकतो, पण खेकड्या घालून ह्याची चव जी लागते ना ती खूप सुंदर लागते. आता पाणी घातल्याच्या नंतर उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता, आणि वरती जर थोडासा फेस असा निर्माण झालेला आहे, तयार झाला आहे, जो खेकड्याच्या आतलं जे आहे त्याच्याचमुळे हे तयार झालेलं आहे. सगळा फ्लेवर जो आहे तो पाण्यात उतरला आहे. आता भाजी जी आहे ती चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये मी घालते, म्हणजे ह्या ज्या भाजीला जो आहे तो छान असा पाण्याचा सुद्धा फ्लेवर लागेल आणि चव आहे ती खूप सुंदर होईल. जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर इथे मी भाजी जी आहे ती सर्व मिक्स करून घेतलेली आहे. सुरुवातीला खूप वाटत होती, पण जशी जशी ती शिजली गेली आहे तशी ती कमी झाली आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी मिक्स करून घेते.
आणि मिक्स झाल्याच्या नंतर थोडी आता ही शिजलेली आहे भाजी दोन ते तीन मिनटानंतर त्यामध्ये अजून थोडं पाणी घालायचं, म्हणजे भाजी जी आहे ती अजून छान शिजली जाईल. जर तुम्ही पावसाळ्याच्या दिवसातून किंवा गणपतीसाठी गावी गेलात तर तुम्हाला रानात ही भाजी पाहायला मिळेल आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. ही भाजी तुम्हालासुद्धा खूप जास्त आवडेल. मस्त लागते ही भाजी भाकरीसोबत तर आहा हा. आता थोडी शिजली आहे तर आता मी इथे मीठ घालते चवीनुसार. आधीच सुरुवातीला घालायचं नाही, नाहीतर मग भाजी खारट होईल, कारण का सुरुवातीला ती खूप वाटते आणि मग शिजल्यावरती कोणतीही पालेभाजी जी आहे ती कमी होते. तर आपण मीठ घालताना थोडं शेवटी घालायचं. आता मिक्स करून मीठ घातल्याच्या नंतर मी मिक्स करून हे जे पाणी आहे ते संपूर्ण तुम्ही पाहू शकता बघा कसं आटलं गेलं आहे. तोपर्यंत ही शिजवून घ्यायची अशी होईपर्यंत. आता ही भाजी तयार झालेली आहे, मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हालासुद्धा ही भाजी मिळाली तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. भाकरीसोबत ही भाजी कमाल लागते, ट्राय करून पहा. निरोगी खा, निरोगी राहा.